मॅथ्स ट्रिक्स आपण वापरतो प्र दोन सेकंदात, तीन सेकंदात, एक सेकंदात एखादं गणित जर सोडवायचं असेल शॉर्टमध्ये तर ते आपण मॅथ्स ट्रिक्स वापरून करतो. उदाहरणार्थ बघा, इथे सेवन्टी नाईन आहे. सेवन्टी नाईनचा वर्ग, square of the seventy nine, एकोणऐंशीचा वर्ग तो आपण कसा करतो मॅ मॅथ्स ट्रिकने? तर या सातचं काय करतो आपण? सातचा वर्ग घेतो. Seven seven are four nine, forty nine, सात सात एकोणपन्नास. आणि नऊचा वर्ग, नऊचा वर्ग किती? एक्क्याऐंशी, eighty one. Nine nine are eighty one, eighty one. हे असं लिहायचं आणि नंतर काय करायचं? हा सात गुणिले नऊ गुणिले दोन म्हणजे सात गुणिले नऊ गुणिले दोन, seven multiply by two, nine multiply by two, याचा गुणाकार करायचा आणि इथे लिहायचा. तर nine seven are sixty three, सात नव्हे त्रेसष्ट गुणिले दोन म्हणजे एकशे सव्वीस. ते असं इथे लिहायचं, एकशे सव्वीस. आता इथे झिरो असतं पण हे ते सांगत नाही कोण तुम्हाला. ते झिरो कसं येतं तुम्हाला मी सांगतो. तर याची ऍड करायची, याची ऍड करायची तर काय होतंय? सहा हजार दोनशे एक्केचाळीस हा याचा वर्ग आहे. हे एक दोन सेकंदात अशा तऱ्हेने येतं. पण हे ट्रिक्स तुम्हाला परीक्षेत लक्षात राहण्यासाठी ह्याच्या पाठीमागचं लॉजिक तुम्हाला माहीत करून पाहिजे पाहिजे, तरच तुम्हाला हे लक्षात राहणार आहे. लक्षात घ्या, हे हे जर तुम्हाला हे बऱ्याच ट्रिक्स अशा मी तुम्हाला शिकवणार आहे, पण ह्या ट्रिक्स तुम्हाला केव्हा लक्षात राहणार? त्याच्या पाठीमागचं लॉजिक, त्याच्या पाठीमागचं पाठीमागचा बेस हा जर तुमच्या लक्षात आला तरच हे तुम्हाला लक्षात राहणार आहे. तर ते कसं आहे, त्याच्या पाठीमागचं लॉजिक काय आहे? तर हे बघा, ह्याच्या पाठीमागचं लॉजिक आहे हा formula, A plus B bracket square, A अधिक बी कंसाचा वर्ग बरोबर काय? तर ए वर्ग अधिक टू ए बी अधिक बी वर्ग. ए वर्ग म्हणजे काय? हा सातचा वर्ग. बी वर्ग म्हणजे काय? एक्क्याऐंशी. आणि टू ए बी दोन गुणिले दोन गुणिले नऊ गुणिले सात हे. आता इथं बघा, ए वर्ग, ए वर्ग म्हणजे काय इथे? आता हे आपण कसं लिहू शकतो आता? ए प्लस बी म्हणजे सत्तर अधिक नऊ म्हणजे seventy nine, seven seventy plus nine seventy nine, सत्तर अधिक नऊ एकोणऐंशी. तर ह्याचा वर्ग म्हणजे ए वर्ग, ए म्हणजे ए म्हणजे हे आहे सत्तर आहे, बी म्हणजे नाईन नऊ आहे, हे लक्षात घ्या. आणि मग सत्तरचा वर्ग किती? Four nine zero zero. A वर्ग, A square equal to four nine zero zero, चार हजार नऊशे एचा वर्ग झाला. बी वर्ग म्हणजे काय?
बी स्क्वेअर म्हणजे एट वन एटी वन एक्क्याऐंशी, हा नऊचा वर्ग झाला. हा आणि दोन ए बी, दोन ए बी म्हणजे काय? ए बी म्हणजे सत्तर, सत्तर गुणिले नऊ गुणिले दोन म्हणजे हे बाराशे बाराशे साठ होते. बघा, म्हणून मी तुम्हाला सांगितलं इथं झिरो ते सांगत नाहीत, पण हे हा फॉर्म्युला तुमच्या लक्षात आला की मग लक्षात येईल की हे चुकत नाही. कधी कधी तुम्ही हे माहीत नसल्यामुळे काय करता, हे सहा इथे लिहिता आणि मग तुमची चूक होते, मग सहा एक आणि सहा सात वगैरे असं येतं तुमचं उत्तर, तर हे चुकतंय. तर ह्याचा जर तुम्हाला बेस हा माहीत झाला तर हा फॉर्म्युला जो आहे तो तुम्हाला पूर्णपणे लक्षात राहणार आहे, हे लक्षात ठेवा. मग ह्याचं जे आहे ते उत्तर सेमच असणार आहे. फोर नाईन झिरो झिरो म्हणजे हे जे आहे हे, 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 या दोघांचं काय होईल, four nine eight one plus twelve sixty, याचा ॲडिशन इथे आलेलंच आहे. तर लक्षात घ्या, हे हा फॉर्म्युला इथं बेस म्हणून वापरलेला आहे. ते हा याच्यामुळे काय होतं, ही ट्रिक वापरल्यावर तुमचा फायदा काय होतोय की हे पण लक्षात राहतं आणि हे फॉर्म्युला पण लक्षात राहतो, ह्या दोन्ही गोष्टी होतात तुमच्या. म्हणून हा बेस तुम्हाला कोणी सांगत नाही, पण मी तुम्हाला सांगतोय की त्याचा फायदा तुम्हाला असा होतो. आता ह्या अशी असं असं आपण प्रत्येक ट्रिक बाबत करणार आहे, म्हणजे तुम्हाला ती लक्षात राहणार आहे. म्हणायचं मॅथ्सची मॅथ्स ट्रिक्सची आयडियाची कल्पना. बघा आता दुसरं एक उदाहरण घेऊया. एकशे बारा, एकशे बाराचा वर्ग. आता एकशे बारा हे तीन अंकी संख्या आहे, याचंही करता येईल. बघा कसं, या ठिकाणी ए म्हणजे काय म्हणायचं आपल्याला एकशे दहा, एकशे दहा, एकशे आठ आणि बी म्हणजे दोन. तर ज्याचा वर्ग आपल्याला लगेच लक्षात येतो, करता येतो, ते इथं करायचं. बी म्हणजे दोन, एकशे दहा. आता ए वर्ग, आता या ठिकाणी काय करायचं, एकशे बारा आहे. आता अकराचा वर्ग एकशे एकवीस आणि याच्यावरती दोन शून्य. आपण मगाशी बघितलंच, या ठिकाणी दशक ठिकाणी असल्यामुळे दशकाने आता हे शतक आहे, म्हणजे एकशे शं अकरा आहे, अकरा अकरा शतक आहे, दशक आहे, म्हणून दोन शून्य आले, त्याचं मल्टिप्लिकेशन आहे त्यामुळे. नंतर दोनचा वर्ग तो चार, ते इथं शून्य लिहिलं नाही तर लिहिलं तर चालेल, नाही लिहिलं तर चालेल. आणि याचा two A B, two A B म्हणजे काय, एकशे दहा गुणिले दोन गुणिले दोन बरोबर बरोबर किती, एकशे दहा गुणिले दोन दोनशे वीस, दोनशे वीस गुणिले दोन चारशे चाळीस. One hundred ten into two into two four four hundred four hundred and forty. ते इथे लिहायचं.
आणि याची ॲड करायची, फोर येणार, हे फोर. हा काय झाला, याचा वर्ग झाला. याचा वर्ग बरोबर पाचशे चव्वेचाळीस. आता तुम्हाला एक उदाहरण देतो, एकशे पाचचा वर्ग तुम्ही करून दाखवा. जेवढं तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढं तुमच्या लक्षात येईल. आणि या अशा तऱ्हेच्या ट्रिक्स आपण पुढे पण बघत जाऊ. आता दुसरे एक मॅथ्स ट्रिक आपण बघणार आहे. समजा अशा तऱ्हेचं उदाहरण असेल तर काय करायचं बघा. इथे वर्गमूळ वर्गमुळात दोन आहे, एवढी सगळी वर्गमूळ चिन्ह आहे आणि त्याच्यात दोन आहे. त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी दोन आहे, काय नाही म्हणजे दोन दोन असतात. बे एके बे, बे दोन चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, म्हणजे या ठिकाणी गुणिले एक छेद सोळा असं लिहायचं. आणि याचं उत्तर काय मग, सोळा एक सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, दोनचा वर्ग दोन बरोबर चार. परत बघा की अशा तऱ्हेचं उदाहरण असेल तर काय होतं बघा. इथं पण आपण मॅथ्स ट्रिक वापरतोय. कसं बघा, हे किती वर्गमूळ चिन्ह आहे तिथे चार आहे. चार वेळा दोन न दोन न दोन न मल्टिप्लाय करायचं. बे एक बे, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, एक छेद सोळा, बत्तीसचा वर्ग, ह्याचा इथं बत्तीस, सोळा एक सोळा, सोळा दोन बत्तीस, म्हणजे दोनचा वर्ग झाला. दोनचा वर्ग झाल्यामुळे त्याचं उत्तर आलं चार. पण ह्याच्या पाठीमागचा बेस, ह्याच्या पाठीमागचा जो पाया आहे तो पण आपण समजून घेतला पाहिजे. बघा कसं आहे ते, वर्गमुळात वर्गमूळ चिन्हात दोन असतं तेव्हा त्याचा अर्थ काय असतो, दोनचा घात दोन, two raise to one upon two. आणि परत आता ह्याच्यामध्ये वर कंसात समजा वर्गमूळ वर्गमुळात दोन आहे, हा परत आणखी ह्याच्या आणखी इथे बघा दोन वर्गमूळ चिन्ह आहे, याचं काय होईल, दोनचा घात एक छेद दोन, याच्या कंसाचा घात एक छेद दोन, म्हणजे याचं उत्तर काय होतं इथं दोन एक छेद दोन गुणिले एक छेद दोन, one upon two into one upon two. याचं उत्तर काय होतं दोन one upon four, two raise to one upon four. तर हे लक्षात ठेवा, अशा तऱ्हेने ह्याचं उत्तर आहे. अशा तऱ्हेने तो घातांक आपण घातांकाचा घातांक म्हणजे त्याची मल्टिप्लिकेशन, पॉवर ऑफ the power म्हणजे पॉवरची मल्टिप्लिकेशन, हा जो रूल इथं आपण वापरलेला आहे, लक्षात घ्या. आता दुसरं एक उदाहरण बघूया आपण. बघा हे झालं वर्गमूळ चिन्ह, स्क्वेअर रूट. आता इथे बघा, क्यूब रूट ऑफ फाईव्ह असेल, परत क्यूब रूट असेल, परत क्यूब रूट असेल, परत क्यूब रूट असेल आणि याचा एटी वन असेल. असं उदाहरण दिलेलं आहे. याचं उत्तर काय? आता इथे तीन नाही करायचं. Three three are nine, nine three are twenty seven, twenty seven are three are eighty one, म्हणजे वन अपॉन एटी वन होईल. एटी वन एटी वन जाईल. म्हणजे हा जो फाईव्ह आहे, फाईव्हचा पॉवर वन इक्वल टू फाईव्ह. बघा, या ठिकाणी क्यूब रूट क्यूब रूट असल्यामुळे थ्री घेतलं. या ठिकाणी लक्षात घ्या, इथं काय झालं? One upon three into three into three into three असं आलं, म्हणून म्हणून आपल्याला ते एटी वन आलं. इथे सुद्धा one upon two into one upon two into one upon two into one upon two. हे मॅथ्स ट्रिक आपण सहजरित्या सोडवू शकतो, पण त्याच्या पाठीमागचा जर हा बेस तुम्हाला लक्षात असेल, हा जे लॉजिक लक्षात आलं की तुम्हाला हे लगेच सहज लक्षात राहतं. तर ह्याचा फायदा लक्षात घ्या, हे माहीत करून घेण्याचा. लक्षात आलं? तर हीच आहे मॅथ्स ट्रिक्सची आयडियाची कल्पना. तर ही कल्पना आपल्या लक्षात आली, ही आयडिया आपल्या लक्षात आली तर ती मॅथ्स ट्रिक आपण वापरू शकतो. हा बेस आहे, हे तो माहीत करून घ्या आणि त्यासाठीच आपण हे तुम्हाला तुमची आयडिया चांग व्यवस्थित व्हावी, चांगली व्हावी, म्हणजे तुम्हाला ते परीक्षेत लक्षात राहण्यासाठी, ही मॅथ्स ट्रिक तुम्हाला परीक्षेत विसरू नये यासाठी हे चाललेलं आहे, हे लक्षात घ्या. हे जर तुम्हाला बेस माहीत झाला तर तुम्हाला परीक्षेमध्ये हे व्यवस्थित लिहिता येणार आहे.